नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. ठीक आहे, आज आपण बघणार आहे नफा तोटा. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये बघणार आपण नफा तोटा. ठीक आहे, ग्रुप ए. ठीक आहे, माझा मागील व्हिडिओ शेकडेवारी हा व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओ अवश्य बघा. ठीक आहे, आज आपण बघणार आहे नफा तोटा. बघा, पहिलं उदाहरण आहे, राहुलला 1800 रुपयाच्या वस्तूवर 20% नफा कमवायचा असल्यास त्याला ती वस्तू कितीला विकावी लागेल. ठीक आहे, बघा ती वस्तू किती रुपयाची आहे तर 1800 रुपये. 1800 रुपये हिची काय खरेदी किंमत आणि नफा किती कमवायचा आहे तर 20% नफा कमवायचा आहे, तर त्याला ती वस्तू कितीला विकावी लागेल म्हणजे आपल्याला विक्री किंमत काढायची आहे. ठीक आहे, नफा तोटा हे उदाहरण समजण्यासाठी एक सूत्र आहे, ते सूत्र का तुम्हाला कळलं तर तुमचा नफा तोटा हा चॅप्टर पूर्ण एकाच सूत्रावर आहे. ठीक आहे, ते सूत्र म्हणजे काय तर बघा, खरेदी किंमत गुणेला टक्के भागेला 100 बरोबर विक्री किंमत, विक्री किंमत. ठीक आहे, बघा व्हिडिओ काय आहेत बघा, खरेदी किंमत गुणेला टक्के भागेला 100 बरोबर विक्री किंमत. इथं राहिली तुमची खरेदी किंमत, इथं टक्के भागेला 100 बरोबर विक्री किंमत. ठीक आहे, मग टक्के काय घ्यायचे तर बघा हे टक्के काय घ्यायचे, जेव्हा 100 अधिक शेकडा नफा असतो. ठीक आहे, म्हणजे 100च्या वर जेवढं काही जाते, 100च्या वर जेवढं काही जाते तो काय तुमचा नफा असतो, आणि 100च्या खाली म्हणजे 100 वजा तो शेकडा तुमचा काय असतो, तो तुमचा तोटा असतो. का असतो तोटा, म्हणजे 100च्या वर जेवढं जाईल तो तुमचा नफा असतो आणि 100च्या खाली जेवढं जाईल तो तुमचा काय असतो, तोटा असतो. म्हणजे समजा एखादी वस्तू तुम्ही समजा 110% विकली तर 10% तुमचा काय आहे, तो तुमचा नफा आहे. आणि एखादी वस्तू तुम्ही 90% विकली, तुमचा काय आहे 10% ते तुम्ही तोटा आहे. म्हणजे 100च्या वर जेवढं असाल तो तुमचा काय असतो, नफा असतो, आणि 100च्या खाली जेवढं असाल तो तुमचा काय असतो, तोटा असतो. ही तर तेच सांगितलं आहे. टक्के कसे असतात बघा, 100च्या वर म्हणजे 1 2 3 4 म्हणजे तुमचं काय 105 असेल तर 5% नफा, तुमचं काय 102 असेल तर 2% नफा, आणि तोटा म्हणजे काय, तुमचं काय उत्तर 98 असेल तर 2% तोटा, म्हणजे 2 कमी आहे. तुमचं काही इथं 95 आलं तर 100ला 5 कमी आहे तर 5% तोटा. म्हणजे 100च्या वर तुम्ही जेवढेच असाल तर तुमचा नफा असतो आणि 100च्या खाली जेवढे असाल तो तुमचा तोटा असतो. ठीक आहे, बघा आता आपण बघू राहुलला 1800 रुपयाची वस्तू म्हणजे खरेदी किंमत किती, 1800, म्हणजे 1800 रुपयाला ती वस्तू आणली.
गुणेला किती 20% नफा कमवायचा आहे. म्हणजे 100% ही तिची मुद्दल किंमत असते. कधी बी कोणत्याही वस्तूची खरेदी किंमत 100 मुद्दल असते. 100 अधिक 20% नफा, 20% नफा म्हणजे किती 120, 120% त्याला ते वस्तू विकायची आहे भागेला 100 बरोबर कितीला विकावी लागेल. बघा 0 0 कट 0 0 कट म्हणजे काय 12 8 96, 96 6 4 9, 12 1 12, 12 आणि 9 किती 21, हा 0 जसाच्या तसा म्हणजे ते किती तर 2160 रुपयाला जर वस्तू विकली तर ती गोष्ट किती 20% नफा होतो राहुलला. ठीक आहे. नंतर बघा आता सेकंड उदाहरण, हे जर तुम्हाला आणखी चांगल्या प्रकारे समजलं तर तुम्हाला एकदम कळून जाईल तुम्हाला. ठीक आहे. बघा आता सेकंड उदाहरण बघू, चांगल्या प्रकारे समजेल तुम्हाला. एका दुकानदाराने 5000 रुपयाची खुर्ची 10% तोट्याने विकली. आता काय इथं तोटा आहे, इथं काय होता नफा होता, इथं काय होता नफा होता. आता इथं काय आहे तुमचा तोटा आहे. ठीक आहे, तोटा म्हणजे काय 100च्या खाली विकली तर त्याने ती खुर्ची किती रुपयाला विकली. ठीक आहे, म्हणजे तिच्या परत तिची विक्री किंमत काढणार. तुम्हाला सांगलं की हे तुमचं एक सूत्र आहे, त्या सूत्रात तुमचं पूर्ण समजत तुम्हाला. म्हणजे सूत्र काय तुमचं बघा काय तर खरेदी किंमत, काय खरेदी किंमत गुणेला टक्के भागेला 100 बरोबर प्राप्त बरोबर तुमची विक्री किंमत, विक्री किंमत. ठीक आहे, खरेदी किंमत गुणिला टक्के भागेला 100 बरोबर विक्री किंमत. टक्के म्हणजे काय तुम्हाला सांगलं 100 अधिक शेकडा नफा आणि 100 वजा शेकडा तोटा, म्हणजे 100च्या वर काय येतो नफा आणि 100च्या खाली काय येतो तुमचा तोटा राहतो. ठीक आहे, मग इथं काय येतं का 500 रुपयाची खुर्ची आहे, म्हणजे खरेदी किंमत किती आहे याची तर 500, खरेदी किंमत किती आहे तर 500 गुणिला नंतर काय झाला 10% तोटा, मग 100च्या खाली तुमचा तोटा असतो, 100च्या खाली काय असतो तुमचा तोटा, मग किती तोटा झाला याला तर 10% तुमचा त्याला तोटा झाला, म्हणजे 100च्या खाली 10, 100 वजा 10 म्हणजे किती 90, त्याने ते 90 टक्क्यातच खुर्ची विकली म्हणजे कितीला विकली. ठीक आहे, 0 0 कट 0 0 कट, 9 5 45, 0 जसाच्या तसा, इथे एक 0 द्यायचा राहिला तर बाकी तो 0 आणखी गेला, इथं 5000 आहे, इथेही 5000 गेला, 0 0 0 0 कट, 9 5 45, हे 2 0 जसेच्या तसे आणि हा यक्स, म्हणजे ती वस्तू त्याला 4500 रुपयाला विकावी लागेल. ठीक आहे, तेव्हा त्याला 10% तोटा होतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपण ग्रुप ए म्हणजे पार्ट 1 बघितला. तुम्हाला पार्ट 2 3 4 5 बघायचा असेल तर माझील समोर व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.